लोक पुढारी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
शिक्षा झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. सुधाकर मराठे हा भडव्याला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. पोलीस कर्मचारी चेतन चौधरी या भडव्याला निलंबनची कारवाई झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. चेतन सर चेतन चौधरी पोलीस कर्मचारी याच्यावर कारवाई झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
जयेश वळवी यांच्या हत्येच्या निषेधार्थ नवापूर शहर बंदचे आवाहन. नंदुरबार येथील तरुण जयेश राजू वळवी यांच्या निर्घृण हत्येच्या निषेधार्थ नवापूर शहरातील विविध आदिवासी संघटनांनी सोमवार बावीस सप्टेंबर रोजी नवापूर बंदची हाक दिली. या संदर्भात नवापूर समस्त आदिवासी समाज, शबरी माता संघटना महाराष्ट्र राज्य आणि इतर आदिवासी संघटनांनी नवापूर पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांना निवेदन दिले. निवेदनानुसार सोळा सप्टेंबर रोजी रात्री आठ वाजता नंदुरबार येथील सिंधी कॉलनीमध्ये जयेश राजू वळवी यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला. त्यांना उपचारासाठी सुरत येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र सतरा सप्टेंबर रोजी उपचारादरम्यान त्यांचे निधन झाले. या घटनेमुळे आदिवासी समाजात तीव्र संताप व्यक्त होत आहे. संघटनांनी आपल्या निवेदनात या घटनेचा निषेध करत आरोपींना कठोर शिक्षा देऊन त्यांना फाशी देण्यात यावी अशी मागणी केली. सोबतच कर्तव्य बजावण्यात कसूर केल्याबद्दल पोलीस कर्मचारी चेतन चौधरी यांना सेवेतून निलंबित करण्याची मागणी करण्यात आली. या मागण्यांसाठी आणि या घटनेचा निषेध करण्यासाठी नवापूर आदिवासी टायगर सेनेसह सर्व संघटनांनी सोमवार बावीस सप्टेंबर रोजी नवापूर शहर बंद ठेवण्याचा निर्णय घेतला. या बंदला परवानगी मिळावी अशी विनंतीही निवेदनात करण्यात आली आहे. या निवेदनावर नवापूर समस्त आदिवासी समाज आणि शबरीमाता संघटना महाराष्ट्र राज्याचे पदाधिकारी तसेच कोलदा गावाचे सरपंच तेजस वसावे, तालुका अध्यक्ष दीपक पाडवी, उपाध्यक्ष उमेश वसावे, सूरज गावित, अंकित मावची, संदीप गावित, किरण वळवी, अतुल गावित, प्रसंजित वसावे, रोहित गावित, निलेश गावित, धनेश मावची, अमित मावची, मनोहर गावित, लाजरस गावित आणि इतर आदिवासी बांधवांच्या सह्या आहेत.
सोळा तारखेला आमचा आदिवासी बांधव जयेश वळवी याच्यावर प्राणघातक हल्ला झाला. दिनांक सतरा तारखेला सुरत येथे उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला आणि त्याच्या निषेधार्थ येणाऱ्या बावीस तारखेला सोमवारी संपूर्ण नवापूर तालुका, नवापूर शहर बंदची हाक ही आदिवासी समाजामार्फत देण्यात येत आहे. या बंदच्या हाकमध्ये आमच्या विविध संघटना ज्यांनी आज नवापूर पोलीस स्टेशन येथे माननीय पोलीस निरीक्षक पाटील साहेब यांना देखील निवेदन दिले आहे. माझी कळकळीची विनंती आहे नवापूर शहरातील सर्व व्यापारी बंधूंना का आपण देखील या निष्पाप जो बळी गेलेला आहे त्याच्या मृत्यू आणि त्याच्या जे ज्यांनी त्याच्या प्राण घेतलेला आहे, ज्यांनी त्याची हत्या केलेली आहे त्यांच्यावर कठोर कारवाई होण्यासाठी आपण देखील आमच्या या बंदमध्ये सहभागी व्हावे एवढीच मी आपल्याला आदिवासी समाजाच्या वतीने विनंती करतो. धन्यवाद. जय आदिवासी.
हा, एक मिनिट बोलू नका आता. रेडी.
जय आदिवासी. दिनांक सतरा तारखेला नंदुरबार येथे आपल्या समाजाचे भूमिपुत्र श्री जयेश जयेश बाबा वळवी यांच्यावर सूर्यकांत मराठे या भुरट्याने हल्ला केला. त्या हल्ल्यात त्यांना प्राण गमावे लागले. त्याच्या निषेधार्थ आज आम्ही नवापूर पोलीस ठाण्यात सोमवारी नवापूर बंद यासाठी निवेदन देण्यात आलो आहे. तसेच जे समोरच्या सूर्यकांत मराठाच्या परिवाराने आपल्या आदिवासी स- पोरांवर जे खोटे गुन्हे दाखल केले आहे, प्रशासनाने ते मागे घेण्यात यावे. तसेच जर कोणत्याही राजकीय पक्षाच्या किंवा एखाद्या ना- राजकीय नेत्याच्या दबाव खाली प्रशासन काम करत असणार, तुमच्याने जर नाही न्याय नसेल होत तर त्याला आमच्या हातात सोपावं. आम्ही आदिवासी समाज आमचा न्याय आमच्या भावाच्या खुनाच्या बला आमच्याप्रमाणे घेऊन घेऊ. जय आदिवासी.
परवा सतरा तारखेला जे जयेश वळवी आमचे जे नेते होते, आदिवासी नेते, त्यांना एक पूर्व नियोजन करून त्यांची हत्या करण्यात आली. ते ह हत्येच्या निषेधार्थ आम्ही शबरीमाता संघटना, इतर संघटना यांनी सोमवारी कडकडीत बंदचा आवाहन की करण्यात आला आहे. सर्व मी आदिवासी समाजाला विनंती करतो की त्यांनी आम्हाला या बंदमध्ये पाठिंबा द्यावा आणि त्या जो आरोपी आहे सुधाकर मराठे हा भडवा, याला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. यासाठी आम्ही संघटना सर्व एकजुटीने त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला आहे. जर प्रशासनाने या भडव्याला फाशीची शिक्षा दिली नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने, आम्ही आदिवासी ताकदीच्या पद्धतीने आम्ही त्याला आमच्या हातात सोपवावं. जर प्रशासनाने आम्हाला सहकार्य केलं नाही त्याची जबाबदारी प्रशासनाची राहील.